नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. 24 तारखेला 67 लाख महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा 6वा हप्ता हा आलेला आहे आणि 25 तारखेला 67 लाख महिलांच्या खात्यामध्ये 6वा हप्ता हा आलेला आहे. आणि जे उरलेले आहेत म्हणजे संपूर्ण टोटल 2.5 लाख म्हणजे 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये हा 6वा डिसेंबरचा सन्माननिधी येणार आहे. त्यापैकी 24, 25, 26, 27 अशी विभागणी केलेली आहे आणि 24 तारखेला 67 लाख महिलांच्या खात्यामध्ये हे हप्ते जमा झालेले आहेत. 25 तारखेला पण 67 लाख महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा सन्माननिधी हा डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे. आणि आता ज्या महिलांनी नव्याने अर्ज केलेले होते त्या महिलांचे म्हणजे जसं की आधार सीडिंग नव्हतं किंवा DBT नव्हतं ऑन केलेलं, अशा महिला वंचित राहिल्या होत्या. तर अशा महिलांना एकही रुपया आलेला नव्हता, एकही हप्ता आलेला नव्हता. म्हणून अशा सर्व महिलांना सर्वात आधी शासनाने त्यांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा जमा केलेला आहे. आणि मग नंतर ज्या महिलांना याआधी लाभ झालेला आहे, जसं की 7,500 कोणाला आलेले आहेत, कोणाला 3 हप्ते म्हणजे 3 हप्ते आले 4,500 किंवा काहींना 3,000 रुपये आलेले आहेत 2 हप्त्याचे, असे याप्रमाणे जे काही याआधी महिलांच्या खात्यामध्ये हप्ते जमा झाले आहेत अशा महिलांना नंतर हे केलं म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 तारखेला 67 लाख महिलांमध्ये त्यांचा म्हणजे नंबर आहे. तर अशाप्रमाणे सरकार जवळजवळ 4 ते 5 दिवसांमध्ये अशी विभागणी केलेली आहे आणि अशा पद्धतीने सर्व महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हा 6वा हप्ता जमा करत आहे. शासन सर्व लाडकीच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा करत आहे. तर आदितीताई लाईव्ह बोलत आहे, बघा तुम्ही हे सर्व लाईव्ह.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. आणि साधारणपणे 9 ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं DBT केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास 2 कोटी 34 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखी पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या 3-4 दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे 3 लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
तर अशाप्रमाणे 2 कोटी 34 लाखपेक्षा ज्या वेगळ्या आहेत, ज्या महिलांनी नव्याने अर्ज केले होते आणि त्या महिलांचे अर्ज हे आधार सीडिंग नव्हते आणि त्यांचे DBT सुरू नव्हते, अशा सर्व महिलांना, अशा 12 लाख महिलांना शासनाने पहिल्याच दिवशी म्हणजे 24 तारखेला त्यांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा 6वा हप्ता जमा केलेला आहे. आणि बाकी ज्या महिलांना याआधी हप्ते आले आहेत अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये अशा सर्व 67 लाख टोटल ज्या महिला आहेत त्या 24 तारखेला अशा महिलांच्या खात्यात पैसे जमा केले शासनाने आणि नंतर 25 तारखेला 67 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि असे 5 टप्पे केलेले आहेत. तर आता म्हणजे 24, 25, 26, 27 आणि 28 असे 5 दिवसामध्ये जवळजवळ सर्व महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा जमा होणार आहे. तर बऱ्याच महिलांचे SMS आलेले आहेत. आता बऱ्याच महिलांना SMS आलेले आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत आणि आता मला बऱ्याच महिलांचे कमेंट्स पण आलेले आहेत. तर ज्या महिलांचे कमेंट्स आले आहेत की त्यांना पैसे आलेले आहेत अशा महिलांचे आपण दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह सगळे त्यांचे SMS दाखवेल की त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, डिसेंबरचा हप्ता त्या महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर आपण ते नवीन व्हिडिओमध्ये बघू. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखीन महत्त्वाची आणि अत्यंत इम्पॉर्टंट माहिती सांगत आहे की आता शासनाने पुन्हा अन्नपूर्णा योजना जी आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही पुन्हा आता नव्याने सुरू केलेली आहे. त्यासाठी नव्याने परत GR काढलेला आहे सरकारने आणि त्यासाठी तुम्हाला पुन्हा त्याचे 850 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर सर्व महिलांनी या गोष्टीची म्हणजे नोंद घ्यावी. सर्व महिलांनी याच्यासाठी तुम्हाला जर महिलांच्या नावावर तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या घरामध्ये जर तुमच्या घरातलं जे गॅस सिलेंडर आहे ते जर तुमच्या नावे म्हणजे पुरुषाच्या नावावर जर असेल किंवा सासूच्या नावावर किंवा सासऱ्यांच्या नावावर जर असेल तर लवकरात लवकर तुम्ही ते तुमचं गॅस सिलेंडर तुमच्या घरातली जी महिला आहे की जिच्या नावावर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे त्या महिलाच्या नावावर गॅस नोंदणी लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरा, तरच तुम्हाला हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ होणार आहे. तर हे अत्यंत महत्त्वाची जी माहिती आहे ती सर्व लाडक्या बहिणींपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. आणखी मी तुम्हाला महत्त्वाची माहिती यापुढे सांगत आहे. तर अन्नपूर्णा योजनेचा तर तुम्हाला लाभ होणारच आहे, तर ज्या महिलांनी उज्ज्वला गॅसचा लाभ घेतलेला आहे अशा महिलांना सुद्धा होणार आहे आणि ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना सुद्धा आता कंटिन्यू त्यांच्या खात्यामध्ये 830 रुपये प्रमाणे असे संपूर्ण वर्षभराचे 3 सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर सुरुवातीला तर तुम्हाला तुमच्या पैशांनीच तुम्हाला ते सिलेंडर विकत घ्यायचं आहे, नंतर मात्र शासन तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये अन्नपूर्णा योजनाचे पैसे हे तुमच्या खात्यामध्ये नंतर शासन जमा करणार आहे. तर तुम्हाला त्यासाठी जिथून तुम्ही तुमचं सिलेंडर येतं अशा तुमच्या डीलरकडे तुम्हाला जायचं आहे आणि त्या डीलरकडे तुम्हाला ज्या महिलेने लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेला आहे, ज्या महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला आहे अशाच महिलाच्या नावावर तुम्हाला गॅस जोडणी ही ट्रान्सफर करायची आहे, शिफ्ट करायची आहे. तिच्या नावाने तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरायचा आहे. मग तुम्हाला 3 सिलेंडर जे आहे वर्षभरातले ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये सरकार देणार आहे. सुरुवातीला तुम्हाला तुम्ही तुमचे पैसे भरायचे आहेत, तुमचे पैसे भरून तुम्ही ते घेणार आहात आणि नंतर तुमच्या खात्यामध्ये शासन 2500 रुपये हे वर्षभरातनं एकदा 3 सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यात शासन हे जमा करणार आहे. आणखीन शासनाने नवीन नवीन वर्षासाठी 5 योजना आणलेल्या आहेत सर्व लाडक्या बहिणींसाठी आणि संपूर्ण आपल्या महाराष्ट्रातील जनतेसाठी. नवीन सरकारने नवीन 5 योजना आणलेल्या आहेत, तर त्या संदर्भात सुद्धा आपण लवकरच व्हिडिओ आणणार आहोत. तर आपण जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट मिळतील. आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा. हां.